जय शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपलं आवडतं यूट्यूब चॅनल Krushi Sevakमध्ये. आज आपण आहोत नागपूर जिल्ह्यातील मौदा तालुक्यातील, हा गाव कोणता आहे?
बापदेव.
बापदेव. बापदेव. तर इथे आपलं नाव सूर्यकांताजी बांगडकर या ताईंचं इथे तुम्ही पाहू शकता अर्धा एकर इथे ही शेतीमध्ये क फक्त त्यांनी भाजीपाला लागवडचे जे उत्कृष्ट पद्धतीने नियोजन केलेलं आहे, मल्चिंगवर मल्चिंग आणि ड्रीपच्या साहाय्याने इथे त्यांनी पिकांची लागवड केलेली आहे, जेणेकरून गावच्या बाजारामध्ये, आठवडी बाजारामध्ये त्यांना विकून त्यांचं आर्थिक उत्पन्न त्यांना मिळेल.
सूर्यकांता बांगडकर.
जाणून घेऊया त्यांचं मनोगत. आपलं ताई शिक्षण किती झालेलं आहे?
दहावी.
दहावी झालेलं आहे. त्यानंतर तुम्ही घरची पण शेती शेती शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे कंटिन्यू शेती क करत आहेत. तर तुम्ही एक उत्कृष्ट पद्धतीने त्याचं नियोजन केलेलं आहे. आणखी काय शेतीमध्ये तुमच्याकडे काय काय आहे शेती?
धान आहे, पराठी आहे.
हां, पराठी पण आहे.
हो.
एकंदरीत किती एकर कास्तकारी आहे?
दहा एकर.
दहा एकर. तर हा तुम्ही स्वतः राबता, आणखी मजूर टंचाईचा वगैरे काही प्रॉब्लेम?
नाही, आता इथं स्वतःच राबते मी आणि तिकडं मजूर सांगते.
अच्छा, कधी मजूर टंचाई किंवा आणखी काही तुम्हाला?
नाही, मला मजूर त्यांच्या कधीच नाही पडत.
अच्छा अच्छा
संबंध चांगले असल्यामुळे कोणी बाया येतात तोडायला माझ्या घरी, काम करायला येतात.
अच्छा अच्छा. आता तुम्ही ही शेतीमध्ये काय करत होत्या?
कचरा काढून.
कचरा, हे जे निंदा करणं, ते तण व्यवस्थापन जो आहे आता मल्चिंगमुळे यांच्या खूप सोपी झालेलं आहे मला वाटते तण काढण्याचे कार्यक्रम, हो ना?
हं. हां.
कारण की फक्त निवडक ठिकाणीच त्यांना तण काढावं लागत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर अवश्य करा मित्रांनो. जय शेतकरी. खूप सुंदर असा हा प्लॉट आहे मल्चिंगवरच्या आधारित. इथे पाहू शकता तूर तूर पीक लागवड केलेली आहे. इथे एक एका बाजूला इथे तूर पीक लागवड आहे, इथे बाजूला इथे पाहू शकता भेंडी लागवड करण्यात आलेली आहे आणि भेंडी पण लागलेली आहे. या साईडला पाहू शकता इथे भेंडी काही फुल धरलेलं आहे. म्हणजे मल्चिंगची ही रांग आहे ती तूर पिकाची, या बाजूला लागवड आहे भेंडी पीक. इथे काही वाल वगैरे पण आहे का?
हो, ते पोपट आहे समोर.
पोपट हे ना
हो, ते समोर आहे समोर.
समोर तिकडे पोपटची रांग आहे.
हो, ते तिकडं.
इकडे ही मिरची लागवड करण्यात आलेली आहे. किती किती सरींची लागवड केल्या तुम्ही?
सहा सात लाईन, आठ आठ लाईन केल्या आहेत, काही चार काही सहा.
तिकडे आहे पोपट लागवड आहे. असा हा सहा सहा सरी सात सात सरीचं एक प्लॉट आहे. तर इकडे या बाजूला मिरचीची लागवड आणि इथे हे वांग्याची लागवड आहे.
वांगे लागले झाडाले.
वांगे पण लागले आहेत इथे पाहू शकता, हे वांगे झाडाला वांगे लागलेले आहेत. जवळच बाजारपेठ असल्याने इथे वांगा का क्रॉप लागलेला आहे.
इथे वांगा लागलेला आहे, किती छान असे वांगे लागलेले आहे. इकडे बाजूची ज्या सरी आहेत इथे टमाटरची लागवड करण्यात आलेली आहे. आणि हा काय आहे?
गवार.
गवार, गवार आहे हा. हे गवाराचे शेंग, हे इथे पत्ते पहा, याचे पत्ते एवढे मोठे असतात गवार शेंगचे पत्ते. याला काही वेलीला आधार द्यावा लागते मग समोर?
नाही नाही, हे आता पाऊस आल्यामुळे वाकले नाही द्यायला लागत, सरळच जाते ते.
अच्छा अच्छा. या बाजूला आहे हे, हे
हा चौरा आहे तो दोडक्यात.
अच्छा, ही चवरी, ही चवळीची भाजी, चव चवळी म्हणजे शेंगा आहे, सॉरी, ही चवळी च, चवळीची शेंग, ही शेंग लागलेली आहे इथे, ही शेंग आहे चवळीची शेंग.
भाजी नाही, चौरी शेंगा. हा, हे बाय याला शेंगा लागल्या. त्या मोठ्याला दाखव ना, तिथे आहे ते समोर तुमच्या.
हां हां, हे इथे आहेत, ही ह्या इथे मोठ्या मोठ्या शेंगा आहेत लागलेल्या चवळीच्या. आणि ही इथे दोडके, ही आहे दोडक्याची रांग, दोडकेला यायची आहेत आता, फुलधारणा लागले आहेत.
दोड लागले आहे, लागले. हो, एका तर दोडके.
हां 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 हां, हे इथे दोडका लागलेला आहे, पाहू शकता. हा हा दोडका लावलेला आहे, हा इथे माझ्या बोट, हा दोडका आहे, तिथे दोडका आहे. तर हा जो पट्टा आहे एकंदरीत अर्धा एकरचा पट्टा आहे. या अर्धा एकरच्या पट्ट्यामध्ये यांनी उत्कृष्ट पद्धतीने पिकाचं नियोजन केलेलं आहे. तर याला तोडणी कधी कधी येते?
आम्ही आठ दिवसातून तोडतो, कधी बीचमध्ये पण तोडतो.
आठ दिवसातून. अच्छा, साधारण किती उत्पन्न होते तुम्हाला ह्याच्यात?
आता दोन तीन ह्या याच्यामध्ये तीन चार चुंगड्या वांगे निघते आणि इकडे हे दोडके निघते एकान चुंगडी.
हां, अच्छा
आता टमाटर लागायचे आहेत,
अच्छा. तर मिरची म्हणजे हिरवी मिरची असं मोठ्या प्रमाणात पण घरच्या लेवल गावामध्ये विकायला तुम्ही.
मिरची लागलेली आहे आता सुरुवात होईल. हो, आपण बाजारातच नेतो विकायला. हा, गावात आणि बाजारात
आणखी धान शेती वगैरे पण आहे का?
धान आहे. हो, धान आहे पा साडेपाच एकर.
धान किती एकर होते? साडेपाच एकर. तर यात ताईंकडून एक आदर्श घेण्यासारखं आहे आणि ह्या स्वतः शेतीमध्ये राबतात, तर चांगल्या पद्धतीने नियोजन. तुम्हाला काय अडचण होते याच्यामध्ये शेती सांभाळताना?
नाही काय बोर आहे ना.
पाण्याची समस्या बोरवेलला करण्यात आलेली आहे. बाकी शेतमालाला जो भाव आहे, भाव मिळतो का?
आता सध्या भाव आहे, कधी कधी नसते मग हिवाळ्यामध्ये.
हां, हिवाळ्यामध्ये नसतो, पावसाळ्यामध्ये सगळीकडे धान महाग आहे.
पावसाळ्यामध्ये आता सर्वीकडे महागच राहते.
अच्छा, इथे काय धुऱ्यावर आणखी हळद लागवड पण केलेली आहे का?
हो, हळद आहे.
हे हळद लागवड पण व्यवस्थापन आहे, छान पद्धतीने केलेलं आहे.